सेवानिवृत्तीच्या म्हणजेच निरोपाच्या क्षणांना कातर करणारी सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात सादर झालेली अत्यंत हृदयस्पर्शी कविता. ही कविता शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा. या हृदयस्पर्शी कवितेचं सादरीकरण केलं आहे कवयित्री रश्मी तडस यांनी.
आजचा दिवस पुन्हा शोधून देखील मिळणार नाही. आठवणीच्या पावसामध्ये कधी भिजलो कळणार नाही. आठवणीच्या पावसामध्ये कधी भिजलो कळणार नाही. गाडीचा प्रवास, रिक्षांचा प्रवास आता रोज रोज छळणार नाही. गाडीचा प्रवास, रिक्षांचा प्रवास आता रोज रोज छळणार नाही. रविवारची मजा आता शनिवारी कळणार नाही. रविवारची मजा आता शनिवारी कळणार नाही. टिफिन मधले तेल आता बॅगेमध्ये कळणार नाही. टिफिन मधले तेल आता बॅगेमध्ये कळणार नाही. पाण्याची बाटली आता नळाकडे पळणार नाही. पाण्याची बाटली आता नळाकडे पळणार नाही. हाफ डेचे बहाणे तुला आता कळणार नाही. हाफ डेचे बहाणे तुला आता मिळणार नाही. गप्पांचे डोंगर पहिल्यासारखे रंगणार नाही. गप्पांचे डोंगर पहिल्यासारखे रंगणार नाही. पगाराची उत्सुकता आता पेन्शनमध्ये मिळणार नाही. पगाराची उत्सुकता आता पेन्शनमध्ये मिळणार नाही. मन कितीही पळाले तरी झिजलेले गुडघे ऑफिसकडे वळणार नाही. मन कितीही वळाले तरी झिजलेले गुडघे ऑफिसकडे वळणार नाही. अवघं आयुष्य ऑफिसचं अवघं आयुष्य ऑफिस मध्ये मावणार नाही. आणि चुकल्या चुकल्यासारखे वाटेल, पण काय चुकले हे मात्र कळणार नाही. चुकल्या चुकल्यासारखे वाटेल, पण काय चुकले हे मात्र कळणार नाही. भिजलेले गुडघे आता मात्र ऑफिसमध्ये, शाळेमध्ये जाणार नाही. भिजलेले थकलेले गुडघे आता मात्र ऑफिसकडे, शाळेकडे वळणार नाही. Thank you madam.